काँग्रेसचे निष्ठावंत दिवंगत आमदार p n Patil यांचे चिरंजीव व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष rahul patil हे काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चेने करवीर तालुका ढवळून निघाला आहे. करवीर विधानसभा मतदारसंघांमध्ये असलेली भाजपची ताकद वाढवण्यासाठी भाजपकडून मास्टर प्लॅन खेळला जात आहे की काय, हे या चर्चेनिमित्ताने स्पष्ट होत आहे. महायुतीमधील शिवसेना आणि राष्ट्रवादीतील घेण्यापेक्षा काँग्रेससोबत निष्ठावंत असलेले नेते भाजपमध्ये ओढण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशातूनच गेली अनेक वर्ष काँग्रेससोबत निष्ठावंत असलेल्या पाटील गटाला देखील ओढण्यासाठी भाजपची खेळी असू शकते. rahul patil यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यास सहकारी संस्थांवर असणारी पकड, गावागावामधील असलेला निष्ठावंत गट भाजपसोबत येईल याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून काही राजकीय पुढाऱ्यांकडून पायात साप सोडण्याचा प्रकार पाटील यांच्याबाबत सुरू आहे. आमदार p n Patil यांच्या निधनानंतर rahul patil यांनी काँग्रेसकडून करवीर मतदारसंघातून शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार आमदार चंद्रदीप नरके निवडणूक लढवली. शेवटच्या क्षणापर्यंत झुंज देत असताना अवघ्या काही मताने rahul patil यांना पराभव पत्करावा लागला. भोगावती शिक्षण मंडळ, भोगावती सहकारी साखर कारखाना, गोकुळ दूध संघ, kolhapur जिल्हा बँक, सुतगिरण यासह अनेक सहकारी संस्थांमध्ये पाटील गटाचा दबदबा आहे. शिवाय भाषेमध्ये घेतल्यास त्यांना विधान परिषदेमध्ये देखील संधी मिळू शकते. सहकारी संस्थेमध्ये स्थान टिकवण्यासाठी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बसण्यापेक्षा सत्तेत बसण्याच्या अनेक घटना आहेत. त्यामुळे ते भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. यापूर्वी जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद म्हणून देखील rahul patil यांनी स्वीकारले आहे. पाटील यांच्या भाजप प्रवेशाबाबतची ही चर्चा काँग्रेसच्या अनेक वरिष्ठ नेत्यांपर्यंतही पोहोचली आहे. मात्र rahul patil असा कोणताही निर्णय घेणार नाहीत याचे कल्पना देखील काँग्रेसच्या वरिष्ठ मंडळींना आहे. मात्र पाटील यांनी काँग्रेस सोडून भाजपात गेले तर त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते देखील भाजपमध्ये जातील का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. सध्या तरी rahul patil यांच्याबाबत 1 एप्रिल रोजी पक्षप्रवेश करणार असल्याची चर्चा जोरात सुरू आहे. rahul patil यांनी याचे खंडन केले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.